नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दापोलीमधील मौजे कुंभवे येथील जिल्हा परिषद जीवन शिक्षण आदर्श शाळेचा अमृत महोत्सव आणि भूमिपूजन सोहळा संपन्न. भाजपा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रहीम सहीबोले यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा संपन्न. खेडमधील अनेक मुस्लिम बंधू भगिनींचा भाजप पक्षात प्रवेश. दिप्ती यादव यांना राज्यस्तरीय शिक्षक रत्न पुरस्कार. सामाजिक कार्यकर्त्या श्रेयाताई योगेशदादा कदम यांची खेड तालुक्यातील मुमके येथे भेट. वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपाची ताकद वाढली, आमदार निरंजन डावखरे. सविस्तर वृत्त. दापोलीमधील मौजे कुंभवे येथील जिल्हा परिषद जीवन शिक्षण आदर्श शाळेचा अमृत महोत्सव आणि भूमिपूजन सोहळा नामदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमादरम्यान शाळेच्या 2 वर्गखोल्यांचं लोकार्पण तसेच शाळेसाठी नव्याने मंजूर झालेल्या बहुउद्देशीय सभागृहाचं भूमिपूजन देखील त्यांच्या हस्ते करण्यात आलं. मराठी तसेच जिल्हा परिषदेच्या शाळा वाढवणं आणि टिकवणं शासनाची प्रमुख जबाबदारी आहे. आपल्या या शाळेची पटसंख्या वाढते ही आनंदाची बाब असून यासाठी गावातील नागरिकांचे आणि शाळा प्रशासनाचं त्यांनी कौतुक केलं. तसेच शाळेच्या विकासासाठी आवश्यक असलेलं सहकार्य शासनाच्या माध्यमातून करणार अशी ग्वाही देखील या प्रसंगी दिली. विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य शिक्षक करतात. आई वडिलांनंतर विद्यार्थ्यांचं आयुष्य कोणी घडवत असेल तर ते शिक्षकच आहेत असं प्रतिपादन करत शिक्षकांप्रती गौरव उद्गार व्यक्त केले. विशेष म्हणजे तब्बल 75 मधील ज्येष्ठ माजी विद्यार्थ्यांचा सत्कार माझ्या हस्ते होतोय हे माझं भाग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. या अमृत महोत्सवात शिवसेना जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण, विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोर देसाई, तालुका प्रमुख उन्मेष राजे, माजी जिल्हा परिषद समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, कोकण कृषी विद्यापीठाचे सदस्य सुनील दळवी, माजी जिल्हा नियोजन सदस्य निलेश शेठ, सरपंच लक्ष्मण झाडेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष हरेश चोरगे, शिक्षण विस्तार अधिकारी सांगडे, माजी सरपंच अनंत मांडवकर आदी मान्यवर, ग्रामस्थ, कुंभवे बंधू भगिनी तसेच आजी माजी विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
खेड शहरातील डाकबंगला पाण्याच्या टाकीजवळ भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष रहीम युसुफ सहीबोले यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तथा स्थानिक स्वराज्य संस्था रत्नागिरी उत्तर आणि दक्षिण जिल्हा निवडणूक प्रभारी निरंजन वसंतराव डावखरे यांच्या हस्ते आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी, खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर, सौ वैभवी वैभव खेडेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी खेडमधील अनेक मुस्लिम बंधू भगिनींनी भाजप पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी उत्तर रत्नागिरी जिल्हा चिटणीस भालचंद्र उर्फ नंदू साळवी, भाजपा जिल्हा युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट मिलिंद नांदगावकर, रवींद्र उर्फ बाबूशेठ नांदगावकर, वसंत पिंपळकर, राजेश जोयसर, अल्पसंख्याक खेड शहराध्यक्ष नवीन चौगुले, सागर कवळे, प्रेरणा देसाई, आमिर महाडिक, साजिदभाई रावल, जावेदभाई परकार, रिजवान जसनाई, केदार वणजू, सिद्धेश विनोद पाटणे, जाहीर रावल, रफिक कौचली, नदीमभाई सहीबोले, बुरहान टाके तसेच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. बातम्यांचे दोन रंग या संकल्पनेतून ब्लॅक अँड व्हाईट या साप्ताहिक वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक विजय यादव यांनी साप्ताहिक ब्लॅक अँड व्हाईट राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कारासाठी प्रस्ताव मागणी केली होती. यामध्ये 40 शिक्षकांना राज्यस्तरीय शिक्षकरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा माणी नंबर 1 या शाळेच्या पदवीधर शिक्षिका, आदर्श शिक्षिका, कवयित्री दीप्ती दिलीप यादव यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. 9 नोव्हेंबर 2025 रोजी मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी उद्योग मैत्रीण संपादिका सारिका भोईटे, पवार मॅडम, विश्वास फाउंडेशनचे अध्यक्ष विनय भोईटे, शिक्षण क्रांती संघटनेचे अध्यक्ष सुधीर घागस हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सन्मान सोहळ्यासाठी दीप्ती यादव यांचं कुटुंब उपस्थित होतं. ब्लॅक अँड व्हाईटच्या माध्यमातून शिक्षकांच्या कार्याची दखल घेणारे ब्लॅक अँड व्हाईटचे संपादक विजय यादव यांनी प्रास्ताविकात आपल्या आयुष्यात शिक्षक किती महत्त्वाचे आहेत हे सांगितलं. दीप्ती यादव यांना यापूर्वी अनेक पुरस्कार प्राप्त झाले असून आता मिळालेल्या पुरस्कारामुळे त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. सामाजिक कार्यकर्त्या सौ श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी खेड तालुक्यातील मुमके येथे दौऱ्यादरम्यान दयाळ जिल्हा परिषद गटाच्या वतीने गाव भेट देत स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधला. या भेटीदरम्यान ग्रामविकास, महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि आरोग्य या विविध विषयांवर चर्चा केली. त्यासोबतच गावातील समस्या, अपेक्षा आणि विकासाच्या गरजा याबाबत लोकांशी थेट संवाद साधला. या समस्यांवर तात्काळ उपाययोजना करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
खेड शहरातील महाडनाका परिसरात भारतीय जनता पक्षाच्या अल्पसंख्याक विभागाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी बोलताना आमदार डावखरे म्हणाले, खऱ्या अर्थानं दापोली मतदारसंघात भारतीय जनता पक्षाची स्वतंत्र आणि मजबूत संघटनात्मक ताकद वैभवजी खेडेकर यांच्या आगमनानंतरच उभी राहिली आहे. आता येणाऱ्या सर्व निवडणुकांकडे संघटित आणि सकारात्मक दृष्टिकोनातून काम करण्याची आपली तयारी असायला हवी. ते पुढे म्हणाले, या नव्या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचण्याचं, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचं आणि योग्य ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम अधिक वेगानं आणि प्रभावीपणे होईल. त्यामुळे जनतेपर्यंत प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या समस्या ऐकणं आणि सोडवणं ही आपली जबाबदारी आहे, असं ते म्हणाले. याप्रसंगी रहीम सईबोले यांच्या कार्याचा उल्लेख करत आमदार डावखरे म्हणाले, रहीम सहीबोले यांच्या माध्यमातून राम आणि रहीम यांचा सुंदर संगम कोकणात दिसून येतोय. समाजात एकता आणि आपुलकी निर्माण करणारे असे कार्य भाजपाची खरी ताकद आहे. दापोली आणि खेड परिसरात गेल्या काही वर्षात भारतीय जनता पक्षाची जनाधारात मोठी वाढ झाल्याचं त्यांनी नमूद केलं. ही ताकद पुढील काळात आणखी द्विगुणित होणार आहे आणि त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे सचोटीनं काम करणं आवश्यक आहे, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या मंडणगड निवासस्थानी उबाठा गटाचे महेशजी गणवे आणि बिलालभाई शेठ यांनी आपले पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसमवेत माननीय शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेचा भगवा झेंडा हाती घेतला. माननीय शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वात संपूर्ण मंडणगडसह मतदारसंघाचा विकास पाहून संपूर्ण तालुका शिवसेनामय करण्याचा निर्धार यावेळी त्यांनी व्यक्त केला. दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या उपस्थितीत मनविसे माजी जिल्हा उपाध्यक्ष शैलेश धारिया, इब्राहिम शेख, राजेश धनगर, अतुल अडसूळ यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडला.
अखंड हिंदुत्वासाठी शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना आणि पतित पावन संघटनेची युती पुणे येथील मेळाव्यात जाहीर करण्यात आली. शिवसेना आणि पतित पावन संघटना हे भगव्या रंगाचे दोन मजबूत प्रवाह एकत्र आले असून हिंदुत्वाच्या दृष्टीनं हा ऐतिहासिक क्षण आहे. आपलं अस्तित्व, आपली विचारधारा ही हिंदुत्वाची आहे. हिंदुत्व आणि हिंदू माणसाला ज्वलंत ठेवणाऱ्या काही मोजक्या संघटना समाजात आहेत. त्यामध्ये पतित पावन संघटना फार मोलाची भूमिका बजावते असं प्रतिपादन या प्रसंगी माननीय शिंदे साहेबांनी केलं. महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी आणि भगवा पताका फडकत ठेवण्यासाठी या दोन्ही संघटना आज एकत्र आल्या. आजची होणारी युती आणि मैत्री ही खरोखरच आगळी वेगळी आहे, कारण जिथे अन्याय होतो तिथे प्रथम धावून जाणारी शिवसेना आणि पतित पावन संघटना आहे असं नमूद करत आपले तरुण तडफदार मंत्री योगेशदादा कदम यांच्या पुढाकाराने हा मेळावा होत असल्याचे गौरव उद्गार या प्रसंगी शिंदे साहेबांनी काढले. या कार्यक्रमाला विधान परिषद माजी उपसभापती नीलमताई गोऱ्हे, उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, खासदार श्रीरंग बारणे, माजी राज्यमंत्री तथा आमदार विजय शिवतारे, पतित पावन संघटनेचे प्रांत अध्यक्ष सोपानराव देशमुख, सरचिटणीस नितीनराव सोनटक्के, राजाभाऊ पाटील, श्रीमंत शिळीमकर, निलेश गिरमे आदी मान्यवर तसेच शिवसैनिक, पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.